वाळवा तालुक्यातील घबकवाडी ते ओझर्डे मार्गावर गांजा विक्रीसाठी आणि गांजा विकत घेण्यासाठी आलेल्या तिघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय. या तिघांकडून आठ लाख चाळीस हजार रुपये किमतीचा सत्तावीस किलो नऊशे पंचवीस ग्रॅम गांजा जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने सदरची कारवाई केली आहे. या प्रकरणी सुनील रामचंद्र कुंभार वय वर्ष अठ्ठावीस राहणार ऐतवडे खुर्द, सुजय बबन खोत वय वर्ष चौतीस राहणार खोतमाळा आष्टा आणि परशुराम सिद्धलिंग पोळ वय वर्ष चौतीस राहणार आष्टा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दरम्यान खोत आणि माळी यांनी सदरचा गांजा हा हैदराबाद येथील नामदेव तेलंग यांच्याकडून विक्रीसाठी आणल्याचं तपासात निष्पन्न झालंय. आणि याबाबत अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकात संशयित सुनील कुंभार हा सुजय खोत आणि परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा घेण्याकरिता कुंभार वस्ती येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार तातडीनं पोलिसांनी परिसरात सापळा लावला. काही वेळाने तिघेजण कुंभार वस्ती येथे एका शेतात असणाऱ्या ऊसाच्या वाड्याच्या गंजीपाशी जाऊन थांबले आणि त्यातील एकाने गंजीखाली लपवलेल्या पांढऱ्या रंगाची गोणीची पोती काढली. त्याचंही पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. पोलीस चौकशीत सुनील कुंभार यांनी संशयित सुजय आणि परशुराम यांच्याकडून तयार गांजा खरेदी करण्यात आल्याची कबुली दिली आणि त्यामुळे संशयित दोघांकडे केलेल्या चौकशीत त्यांनी सदर गांजा हा नामदेव तेलंग राहणार राजमंडरी हैदराबाद याच्याकडून आणल्याचं सांगितलं. Bureau report S B N Marathi.